गोंदिया जिल्ह्यातील सर्व पोलीस काका, पोलीस दीदी, अधिकारी व अंमलदार यांची आढावा बैठक प्रेरणा सभागृह, पोलीस मुख्यालय, गोंदिया येथे संपन्न. शंभर दिवसीय अभियान बालविवाह मुक्त भारत चौदा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर बाल हक्क सप्ताहानिमित्त माननीय पोलीस अधीक्षक गोंदिया श्री गोरख भामरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे सर, पोलीस उपअधीक्षक रामदास शेवते सर, दामिनी पथकचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीषा निकम यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक वीस नोव्हेंबरला प्रेरणा सभागृह, पोलीस मुख्यालय, गोंदिया येथे जिल्ह्यातील संपूर्ण पोलीस काका, पोलीस दीदी यांची आढावा बैठक घेण्यात आली. सदर बैठकीला जिल्हा बाल संरक्षण अधिकारी गोबाडे सर यांनी बालविवाह प्रतिबंधक कायद्याचे मार्गदर्शन केले. तसेच इंडियन वेलफेअर सोसायटी गोंदिया यांच्याकडून बालविवाहाबाबत सुंदर पथनाट्य याप्रसंगी सादर करण्यात आले. पोलीस उपअधीक्षक शेवते सर यांनी बालकांवर होणारे अत्याचार कशाप्रकारे रोखता येतील याचे उत्तम मार्गदर्शन केले. संपूर्ण पोलीस विभाग लहान बालकांबाबत अतिशय जागरूक असल्याचे त्यांनी याप्रसंगी सांगितले. सदर बैठक प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक पूजा सुरडकर व पूर्ण दामिनी पथक, Indian social welfare society Gondia, बालविवाह मुक्त भारत अभियान जिल्हा समन्वयक श्री ज्ञानेश्वर पटले, गजानन गोबाडे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी गोंदिया, इंडियन सोशल वेलफेअर सोसायटीचे समन्वयक श्री पूर्णप्रकाश कुथेकर, समन्वयक दीपमाला भालेवार, भाग्यश्री ठाकरे, community social worker Pooja Ankar, Vaishnavi Kewat, Swati Bharde, Sheetal Raut, Achal Phulekar, Akshay Dongre, जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे भागवत सूर्यवंशी व लांजेवार उपस्थित होते.